नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर कोतवाल भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक एक यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोतवालाची नेमणूक कोणामार्फत केली जाते? कोतवालाची नेमणूक ही कोणामार्फत केली जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तहसीलद्वारे तहसीलदारद्वारे कोतवालाची नेमणूक केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कोण कार्य करतो? पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कोण कार्य करत असतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कोतवाल हा मदतनीस म्हणून काम करत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, किती लोकसंख्येमागे एक कोतवालाची नेमणूक केली जाते? किती लोकसंख्येमागे एका कोतवालाची नेमणूक ही केली जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक हजार लोकसंख्येमागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोतवाल पद कोणाच्या काळात अस्तित्वात आलेले आहे? कोतवाल पद हे कोणाच्या काळामध्ये अस्तित्वात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मोगल काळामध्ये कोतवाल हे पद अस्तित्वात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पोलीस पाटील यांना कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? अहमदनगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सतरा हजार चारशे तेरा चौरस किमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोतवालास आठ दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? कोतवालास आठ दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तलाठी यांना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, कोतवालास निलंबित करण्याचा अधिकार कोणास आहे? कोतवालास निलंबित करण्याचा अधिकार हा कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तहसीलदार यांना कोतवालास निलंबित करण्याचा अधिकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, कोतवालच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाल वयाच्या किती वर्षे असते? कोतवालाच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाल वयाच्या किती वर्षे असतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे साठ वर्ष असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील कितव्या प्रादेशिक विभाग विभागामध्ये येतो? अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये अहमदनगर जिल्हा येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिण व आग्नेयेस कोणता जिल्हा आहे? अहमदनगरच्या दक्षिण आणि आग्नेयेस म्हणजे कोणता जिल्हा आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोलापूर हा जिल्हा अहमदनगरच्या दक्षिण आणि आग्नेयेस आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, अहमदनगरच्या आग्नेयेस आणि पूर्वेस कोणता जिल्हा आहे? अहमदनगरच्या आग्नेयेस आणि पूर्वेस कोणता जिल्हा आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उस्मानाबाद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवर कोणते धरण आहे? अहमदनगर जिल्ह्यातील जिल्ह्यामधील प्रवरा नदीवर कोणते धरण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भंडारदरा हे अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? अहमदनगर जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोदावरी नदी ही प्रमुख नदी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नरेंद्र दत्त हे स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ऑक्सिजनचा उपयोग होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत फायब्रिनोजचे रूपांतर कशामुळे होते? रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत क्रियेमध्ये फायब्रिनोजनचे रूपांतर कशामुळे होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फायब्रिन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? झेलम नदी ही कोणत्या सरोवरातून वाहते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उलर ह्या सरोवरातून वाहते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारतातील कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? भारतातील कोणते स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नागपूर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अजिंठा लेणीचा शोध कोणी लावलेला आहे? अजिंठा लेणीचा शोध हे कोणी लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जॉन स्मिथ यांनी अजिंठा लेणीचा शोध लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, खालपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हटले जाते? खालपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभेचे सभापती असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, खालपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे? खालपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सिंधुदुर्गा हा काय मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्जत या तालुक्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण खालपैकी कोणत्या शहराजवळ आहे? देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणले जाणारे गंगापूर धरण खालपैकी कोणत्या शहराजवळ आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नाशिक या शहरामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, वसई व अर्नाळा हे किल्ले खालपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? वसई आणि अर्नाळा हे किल्ले खालपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पालघर या जिल्ह्यामध्ये आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे कोण्या ठिकाणी भरले जाते?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नागपूर या ठिकाणी भरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन ही रेल्वे खालपैकी कोणत्या मार्गावर धावते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पुणे ते मुंबई या मार्गावर धावणारी डेक्कन क्वीन ही रेल्वे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झाले आहे? रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय हे कोठे स्थापन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मुंबई या ठिकाणी स्थापन झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये यांनी केलेली आहे. इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश डॅश यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारतीय संसदकडे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, हिरण्य यास समानार्थी असणारा शब्द ओळखायचा आहे. हिरण्य यास समानार्थी असणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सोने हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, सुवर्ण तंतू खालपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ देतात? सुवर्ण तंतू खालपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ देतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ताग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी स्थापन केलेली आहे? मुंबईतील पहिली कापड गिरणी ही कोणी स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सॉरी इथं तीन झाले मित्रांनो, गलती झाली, पण कावसजी नानाभाई दावर यांनी मुंबईतील पहिली कापड गिरणी ही म्हणजे स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? जालियनवाला बाग हत्याकांड हे कोणत्या वर्षी घडले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली ही जालियनवाला बाग हत्याकांड हे घडले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? ग्रामसेवकाची निवड ही कोणामार्फत केली जाते?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जिल्हा निवड समिती यांच्याद्वारे ग्रामसेवकाची निवड ही केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पितळखोरा लेणी कोठे स्थित आहे? महाराष्ट्रामध्ये पितळखोरा लेणी ही कोठे स्थित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी पितळखोरा लेणी ही स्थित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.